गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. वाजले आहे 6:15, आले बसने कामावर. तर सकाळचं वातावरण बघा, मस्तपैकी थंड हवा सुटलेली आहे. छान वाटतंय सकाळ सकाळचं वातावरण, मस्त वाटतंय. तर चालले आता बसने, आले लवकर. वातावरण मस्तपैकी, लाईटी बिटी लागलेल्या आहेत, हिरवगार वातावरण आहे, मस्त छान थंड असं. गार्डन इकडं हिरवं झालेलं आहे छान असं, व्यवस्थित नसून दिसेल तुम्हाला. लाईटिंग वगैरे केलेली अजून आहे सगळीकडे. हे बघा, जाते आता एंट्री वगैरे करून घेते आणि जाते कामावर. आहे तेवढे आपले कामं करायचे, काम शोधायचं आहे अजून. तर चला जाते आता वरती, एंट्री करते मध्ये आता जाते.
Level 5, doors opening.
आले आता इथं जायचं, बेल वाजवते आणि घेते काम करून. चला बोलते नंतर. चला झाले, आता वाजले आहेत 6:45 आणि आता इकडे आले, ह्या कामावर आले. दाखवते तुम्हाला किती माळ्यावर आले, 45 वरती लिफ्टने आले. तर चला आता हे काम करून घेते, अजून मला खूप कामाची गरज आहे, काम शोधते आता. तर चला बोलते नंतर. चला झालं माझं काम, आता चालले आता दुसरीकडं. आता वाजले आहेत 7:45. कसा व्हिडिओ वाटला सांगा नक्की. चला बाय.